नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत. तुमचा दिवस आनंदात जाओ. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला स्वामी महाराजांना कौल कसा लावावा, कौल म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा, तुमच्या एक लाईकनी आणि सबस्क्राईबनी मला पुढचे व्हिडिओ करण्यास खूप आनंद होत असतो, त्यामुळे लाईक नक्की करा. बघा, आज आपण स्वामी महाराजांना कौल कसा लावावा हे जाणून घेऊया. आणि कौल म्हणजे काय? बघा, आपण आपल्या आयुष्यात जीवन जगत असताना आपल्याला काही काही वेळा निर्णय घ्यावा लागत असतात. म्हणजेच काय की बघा, आता आपल्याला घर बांधायचं आहे, आपल्याकडे पैसा आहे, वेळ आहे आणि आपल्याला बांधकाम करायचं आहे. तर मग आपण बांधकाम करावं का, चालू करायचं असेल तर नक्की कधी करावं, कसं करावं, आपल्याला योग्य गुरु भेटत नाही. आणि काही वेळेला काय होतं बघा, वेळ असतो, माणसे असतात, पण पैसा नसतो. मग आपण काय करतो, आपण हतबल होतो, हताश होतो, आपल्याला काय करावं हे समजत नाही आणि कोणाला विचारावं हेही कळत नाही. आणि बघा, आपण जर बाहेरच्या लोकांना विचारलं, सांगितलं तर प्रत्येकजण आपल्याला वेगवेगळे निर्णय देत असतात. त्यामुळे आपण काय करावं आपल्यालाच कळत नाही. त्यामुळे मी तुम्हाला खूप सोपा उपाय सांगणार आहे. काय करायचं आहे बघा, उदाहरणार्थ तुम्हाला गाडी घ्यायची आहे किंवा तुम्हाला बांधकाम करायचं आहे, नवीन फ्लॅट घ्यायचा आहे किंवा कोणाला पैशा स्वरूपात तुम्हाला मदत करायची आहे, त्या माणसाला पैशाची गरज आहे आणि तुम्हाला द्यायचे आहेत. मग आपल्याला काय करायचं आहे बघा, महाराजांना विचारायचं आहे. ते कसं विचारायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, समान आकाराच्या दोन चिठ्ठ्या करायच्या आणि त्याच्यावर हो समजा तुम्हाला आता बांधकाम चालू करायचं आहे, मग तुम्ही महाराजांना विचारू शकता की स्वामी महाराज, मी माझ्या नवीन घराचं बांधकाम चालू करणार आहे, करत आहे. आणि दुसऱ्या चिठ्ठीत लिहायचं आहे की महाराज, मी आत्ता तर लगेच बांधकाम चालू करू का नको, असं तुम्हाला लिहायचं आहे. किंवा तुम्हाला नवीन खरेदी करायची आहे, उदाहरणार्थ तुम्हाला कुठेतरी जागा घ्यायची आहे, तुम्ही महाराजांना विचारू शकता की महाराज, मी अशा अशा ठिकाणी जागा घेत आहे, घेऊ का? आणि दुसऱ्या चिठ्ठीत लिहायचं आहे की या ठिकाणाची जागा घेऊ का नको, असं तुम्हाला लिहायचं आहे. एकात होकारार्थी लिहायचं आहे आणि दुसरीकडे नकारार्थी लिहायचं आहे आणि ती चिठ्ठी स्वामींच्या चरणांपाशी ठेवायची आहे. त्यानंतर आपले रोजचे 3 अध्याय आणि 11 माळी जप तुम्हाला करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला 11 माळी जप करणं शक्य नसेल, तुम्ही एक माळ केली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर ते चिठ्ठी तिथंच ठेवायची आहे. तुमची नित्यसेवा झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला महाराजांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तुमच्या मनातील संपूर्ण तुमचं जे काही सांगणं आहे ते महाराजांना सांगायचं आहे आणि त्या चिठ्ठ्या तशाच तिथे ठेवायच्या आहेत. नंतर थोड्या वेळानंतर, म्हणजे तुम्हाला जर लगेच घाई असेल किंवा तुम्हाला अर्जंट महाराजांचा कौल पाहिजे असेल किंवा महाराजांचा होकार नकार तुम्हाला कळायचा असेल तर तुम्ही 2 तासात उचलल्या तरीसुद्धा चालतील. आणि जर तुमच्याकडे वेळ असेल जर तुम्ही रात्री ठेवल्या असतील चिठ्ठ्या तर तुम्ही सकाळी उचलायच्या आहेत किंवा सकाळी ठेवल्या असतील तर संध्याकाळी उचलायच्या आहेत. दोन्ही चिठ्ठ्या उचलल्यानंतर बघा त्या खाली ठेवायच्या आहेत आणि डोळे बंद करून त्या कोणतीही एक उचलायची आहे. जर तुमच्या घरात लहान मुले असतील तर मुलांना उचलायला लावल्या तरीसुद्धा चालतील. काय करायचं आहे, पहिली चिठ्ठी उचलल्यानंतर ज्या चिठ्ठीत होकारार्थी असेल तर तुम्ही ते काम करू शकता आणि जर नाही आलं असेल तर तुम्हाला थोड्या वेळ वाट बघावं लागणार आहे, थोड्या दिवसांसाठी तुम्हाला थांबावं लागणार आहे. कारण महाराजांनी जर नाही म्हणलं तर तुम्हाला ते काम थोड्या दिवसांसाठी थांबवायचं आहे आणि परत थोड्या दिवसानंतर परत महाराजांना विनंती करायची आहे आणि मग परत तुम्हाला अशा दोन चिठ्ठ्या ठेवून पुन्हा तुम्हाला असा कौल लावायचा आहे. बघा आता तुम्ही म्हणताल एखादं काम खरंच खूप महत्त्वाचं आहे आणि जर आपल्याला असं करायचं असेल आणि ते चांगलं आहे, पण महाराजांच्या चिठ्ठीत कौलमध्ये जर नाही आलं तर आपण नाही करायचं का? हे बघा, आपल्याला फक्त आज काय होणार आहे एवढंच माहीत आहे, आज काय झालं आहे एवढं माहीत आहे, पण भविष्यात उद्या काय होणार आहे, पुढे जाऊन काय होईल हे आपल्याला ह्याचा अंदाजसुद्धा लागत नसतो. भलं ते आपल्या डोळ्यांनी चांगलं दिसत असलं तरीसुद्धा त्याच्या मागचं कारण जर आपल्यासाठी चांगलं नसेल तर महाराज आपल्याला कसे हो म्हणतील. त्यामुळे महाराजांवर तुमचा विश्वास असेल तरच तुम्ही हा कौल लावू शकता. तुम्ही म्हणताल की असं कसं शक्य हे, पण हो हे खरं आहे, कारण मी स्वतः माझे निर्णय महत्त्वाचे जे कोणते काम असेल, माझे महत्त्वाचे निर्णय असतील ते मी महाराजांना अशा स्वरूपातच विचारत असते. म्हणजे मी माझा कौल असाच लावत असते आणि ज्यावेळेस चिठ्ठीत मला होईल किंवा नाही येईल असं जर आलं तर मी त्यानुसारच मी माझा निर्णय पुढचा घेत असते. त्यामुळे तुमचा जर विश्वास असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि बघा, महाराज जर नाही म्हणले, हा सुद्धा मला अनुभव आला आहे, नाही म्हणले म्हणजे चिठ्ठी जर नाही आलं तरीसुद्धा ते काम करण्याचा जर मी प्रयत्न केला तर त्यात मला तात्पुरते यश मिळालेलं आहे, पण पुढे मला त्यात यश आलेलं नाही. त्यामुळे मला खूप सारे अनुभव महाराजांनी दिलेले आहेत. त्यामुळे तुम्ही काय करा बघा, तुमचा जर एखादा महत्त्वाचा निर्णय, कोणताही निर्णय असू द्या, महत्त्वाचा जर निर्णय घ्यायचा असेल, तुमचं मन विचारात खूप गुंतलेलं असेल की नक्की काय करावं आणि काय नाही. बघा आपण काय म्हणतो, द्विंदा अवस्थेत माणसाचं मन असतं, त्यावेळेस आपल्याला काहीही सुचत नाही, नक्की काय करावं आणि काय करू नये हे आपल्याला कळत नाही. मग अशा वेळेस स्वामी महाराज हे आपले गुरु आहेत. आपण आपल्या गुरूंना विचारू शकता की आपण नक्की काय करावं आणि काय करू नये, आणि महाराज आपल्याला योग्य तो निर्णय नक्कीच देतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा असा महाराजांना कौल लावू शकता. तुमची नित्यसेवा दररोजची चालू पाहिजे, महाराजांवर तुमचा विश्वास पाहिजे. बघा महाराज तुम्हाला कधीही फसवणार नाहीत. आपण बाहेरच्या माणसांना जर विचारलं तर प्रत्येकजण प्रत्येकाचं मत मांडत असतो, प्रत्येकाची विचार करण्याची क्षमता वेगळी असते. आणि मग आपण जर प्रत्येकाचंच जर असं 10 माणसांना विचारून जर आपण माणसांची मतं जर आपल्या मनावर जर लादली गेली तर आपल्याला काय करावं काहीही कळत नाही, आपल्याच मनाचा गोंधळ होतो. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे बघा, महाराजांना तुम्ही अशा प्रकारे कौल लावू शकता. महाराज तुम्हाला योग्य ते निर्णय नक्की देतील. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.